नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी हापूस आमरस घेतलेला आहे डब्बा. तर आज मी हापूस आंब्याचा शिरा बनवणार आहे. तुम्ही बघू शकता डब्बा खूप छान आमरस आहे, ताजा ताजा. तर शिरा बनवणार आहे मी. खूप छान आमरस आहे. चला तर आता आपण साहित्य घेऊया. इथे मी 1 वाटी साखर, 1 वाटी रवा बारीक, 1 वाटी पल्प घेतलेला आहे म्हणजे आमरस घेतलेला आहे आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि काजू बदाम घेतलेले आहेत. आणि हे तूप कंट्री डिलाईटचं तूप आहे. चला तर गॅसवर मी पॅन ठेवला आहे आणि तूप टाकून दिलेलं आहे. तूप एकदम रवाळ आहे आणि सुवासिक आहे. खूप छान तूप आहे हे कंट्री डिलाईटचं, तेच वापरते मी. तुम्ही बघू शकता बघा, कंट्री डिलाईटचं तूप आहे हे, देशी घी. त्याचा सुवास खूप छान येतो आणि रवाळ आहे. चला तर असा झटपट आपण रवा बनवून घेणार आहोत. छानसा आपल्याला असा भाजून घ्यायचा आहे 2 मिनिटे. बारीक असल्यामुळे लवकर भाजतो हा रवा. चला तर छानसा भाजून झालेला आहे आपला रवा. चला तर त्यामध्ये आपण 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. सर्व बाजूने आपण हलवून घेणार आहोत आणि लगेचच 1 वाटी साखर टाकून देणार आहोत. ती पण छानशी आपल्याला सर्व बाजूने हलवून घ्यायची आहे. चला तर आता आपण आमरस टाकून देऊया. तुम्ही बघू शकता किती फ्रेश आमरस आहे हा. किती सुंदर दिसतोय आमरस शिरा. चला तर 2 मिनिटे आपण झाकण ठेवून देऊया, म्हणजे आपला शिरा फुलून येईल. वाव, किती सुंदर झालेला आहे आपला शिरा, तुम्ही बघू शकता.
चला तर आता मी काजू बदाम फ्राय करून घेतलेले आहेत, ते टाकून देते. शिऱ्यामध्ये काजू बदाम खूप छान लागतात. अशा प्रकारे मी शिरा बनवलेला आहे, आमरस शिरा. तुम्हाला जर माझा आमरस शिरा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट्स करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.